आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. हसूर हायस्कूल हसूरच्या विद्यार्थ्यांनी शासकीय तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत घवघवीत यश संपादन करून गरुड झेप. हसूर हायस्कूल हसूरच्या विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये घवघवीत यश संपादन करून तालुक्यात बाजी मारली आहे. यामध्ये कुमारी कशिश संजय माने, इयत्ता आठवी, वयवर्ष 14 या विद्यार्थिनीने 46 किलो वजनी गटामध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून बाजी मारली. यामध्ये या विद्यार्थिनीची जिल्हास्तरीय निवड करण्यात आली आहे. तसेच साई अनिल पाटील, इयत्ता नववी, वयवर्ष 14 या विद्यार्थ्याने 41 किलो वजनी गटामध्ये तालुक्यात द्वितीय क्रमांक मिळवून यश संपादन केलं आहे. त्यानंतर व्यंकटेश तानाजी पाटील, इयत्ता दहावीचा विद्यार्थी, वयवर्ष 17, 55 किलो वजनी गटामध्ये तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांना कुस्तीपटू, मार्गदर्शक, मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच सर्वोदय शिक्षण प्रसार मंडळचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी व सर्व संचालक, स्कूल कमिटी अध्यक्ष व सर्व सदस्य हसूर हायस्कूल हसूर यांनी पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.